टेक्नॉलॉजीच्या जगात रोज नवनवीन क्रांती होत असतात, पण यावेळी गुगलने जे साधन बाजारात आणले आहे ते खरोखरच गेम चेंजर ठरणार आहे. गुगलने नुकतेच ओपल नावाचे नवे फ्री नो कोड ॲनिमेशन व ॲप बिल्डिंग प्लॅटफॉर्म लॉन्च केले आहे. या प्लॅटफॉर्मची खासियत म्हणजे तुम्हाला कोणत्याही गुंतागुंतीच्या कोडिंग भाषेचे ज्ञान नसतानाही फक्त साध्या इंग्रजीत आपली कल्पना लिहायची आणि Google OPAL त्या कल्पनेला काही मिनिटांत पूर्णपणे कार्यरत ॲपमध्ये बदलून दाखवणार आहे. आजवर ॲप डेव्हलपमेंट म्हणजे डेव्हलपरची टीम, हजारो रुपयांचा खर्च आणि महिने महिने वाट पाहणे असे समीकरण होते. पण ओपलमुळे ते समीकरण पूर्णपणे बदलणार आहे. आता लहान सहान व्यावसायिक, स्टार्टअप्स, विद्यार्थी किंवा एखाद्या छंदासाठीही कोणीही ॲप तयार करू शकतो. कल्पना करा, तुमच्या किराणा दुकानासाठी खास ऑर्डर बुकिंग ॲप, तुमच्या हौसेसाठी गार्डनिंग टिप्स देणारं टूल किंवा मग मुलांच्या शिक्षणासाठी छोटेखानी गेमिंग ॲप. यापैकी काहीही तयार करण्यासाठी फक्त कल्पना आणि थोडक्यात इंग्रजी वर्णन पुरेसे आहे. बाकीचे काम ओपल करणार आहे. यातून मिळणाऱ्या संधींचा विचार केला तर हे साधन छोट्या व्यावसायिकांसाठी वरदान आहे. एखादा फोटोग्राफर स्वतःसाठी गॅलरी ॲप बनवू शकतो, तर बेकरीवाला ऑर्डर मॅनेजमेंट ॲप तयार करू शकतो. शिक्षक स्वतःचे नोट्स शेअर करण्यासाठी साधं पण सुंदर ॲप बनवू शकतो. एखाद्या शेतकऱ्यालाही शेतमाल विक्रीसाठी छोटा ॲप तयार करणं शक्य होईल. ही सुविधा पूर्णपणे मोफत असल्यामुळे नवीन उद्योजकांना प्रयोग करण्याची मोठी संधी मिळणार आहे. स्टार्टअप्सना प्रोटोटाईप तयार करण्याचा खर्च वाचणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तंत्रज्ञानाची दारे आता सर्वांसाठी खुली झाली आहेत. गुगल ओपलमुळे येत्या काळात ॲप डेव्हलपमेंटचे स्वरूप पूर्णपणे बदलणार हे निश्चित. आजवर फक्त IT कंपन्या आणि डेव्हलपरच्या हाती असलेले सामर्थ्य आता थेट सामान्य लोकांच्या हातात आले आहे.